Good evening मित्रांनो, नमस्कार. आजचं मार्केट सेशन जर तुम्ही ऑब्झर्व केलं असेल, बघितलं असेल, जे लोक ट्रेड करत होते त्यांनी तर फार जवळून पाहिलेलं आहे आणि जे फक्त मार्केटला शिकण्यासाठी बघत आहेत त्यांनी बघितलं असेल. आज या वीकचं लास्ट ट्रेडिंग सेशन होतं, फ्रायडे होता. तर आज निफ्टी एकशे वीस पॉईंटच्या रेंजमध्येच होती, बँक निफ्टी तीनशे पॉईंटच्या रेंजमध्ये होती. आणि कालचा व्हिडिओ जर आपण माझा बघितला नसेल तर तो आवर्जून जाऊन बघा. त्यामध्ये तुम्हाला बघेल की आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठे मार्क केले होते आणि बरोबर त्या सपोर्ट आणि रेजिस्टन्सवर येऊन निफ्टीने ट्रेड केलेलं आहे. बँक निफ्टी पण सेम आहे. तर आपल्याला जर नॉलेज हवं असेल, आपल्याला जर आपले फायनान्स स्वतः मॅनेज करायचे, स्टॉक मार्केट शिकायचं आहे, तर आपल्या या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला इथे फक्त ज्ञानाच्या गोष्टी बघायला आणि शिकायला मिळतील. आणि आपले कोणी जवळचे मित्र असतील ज्यांना शेअर मार्केट शिकायचं आहे पण माहीत नाही की फक्त नॉलेज कुठं मिळेल, तर नक्की आपण त्यांना आपलं हे चॅनल सुचवू शकता. त्यांनासुद्धा आपल्या या मोहिमेमध्ये ज्ञानाच्या जॉईन व्हायला सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांचं फायनान्स स्वतः मॅनेज करू शकतील. पैशाने पैसा वाढतो मित्रांनो, पण त्यासाठी आधी आपल्याला नॉलेज घेणं फार गरजेचं आहे. ज्ञान ही यशाची गुरुकिल्ली आहे, हे उगाच आपण बोलत नाही आणि ऐकतही नाही आहे. तर येऊया आपण पुन्हा आपल्या टॉपिकवरती. मी मयूर, नमस्कार मित्रांनो. माझा दहा वर्षाचा अनुभव आहे स्टॉक मार्केटचा. त्या अनुभवावरती मी आपल्याला सांगतो की आपण आपला पैसा मॅनेज करून वाढवू शकतो. आपल्याला आपला पैसा कोणाच्याही हाती द्यायची गरज नाही आहे. आपणच आपला पैसा ज्ञानाच्या विश्वासावर, ज्ञानाच्या बलबुत्यावर वाढवू शकतो. तो सो आता या वीकचं मार्केट सेशन संपलेले आहेत. आता आपल्याला तयारी करायची आहे सोमवारपासनं जो मार्केट सेशन चालू होणार आहे शुक्रवारपर्यंत डिसेंबर महिन्यामध्ये. एक डिसेंबर दोन हजार पंचवीससाठी निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये काय स्ट्रॅटजी आपण केली तर आपल्याला प्रॉफिट काढता येईल, हे मी आपल्याला आज सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या माध्यमातून सांगणार आहे. काही पॉझिटिव्ह न्यूज आहेत ज्या मार्केटला नवीन हायकडे नेण्याचा काम करतील, पण त्यातही महत्त्वाची दुसरी गोष्ट की ऑप्शन रायटर्स जे आहेत ते कुठेतरी सपोर्ट आणि रेजिस्टन्स डिफाईन करतात, तर तिथे आपल्याला थोडंसं प्रिकॉशन घ्यायचं आहे जेणेकरून आपल्याला घेतलेला ट्रेड हा कॅशमध्ये कन्वर्ट करता येईल. ओके, तर चला आपण आता बघूया निफ्टी सोमवारी काय करू शकते. दीडशे पॉईंट जवळजवळ निफ्टी गॅप अप ओपन होऊ शकते. आजची निफ्टीची क्लोजिंग होती सव्वीस हजार दोनशे दोन, तर दीडशे पॉईंट गॅप अप होणार आहे. तर आपण एक मिड रेंज पकडू एकशे तीस ते पन्नास. तर ऑप्शन डेटाच्या अनुसार निफ्टीला पहिला रेजिस्टन्स येतो तो येतो सव्वीस हजार तीनशे तीसला, दुसरा आहे सव्वीस हजार तीनशे नव्वद. जर सव्वीस हजार तीनशे तीस हा रेजिस्टन्स जर निफ्टीने सक्सेसफुली होल्ड केला तर फर्दर तुम्हाला तीनशे नव्वद ते पाचशे या रेंज ओपन होतील आणि निफ्टी तुम्हाला त्या दिशेने जाताना दिसेल.
पण जर समजा सव्वीस हजार तीनशे तीस हा रेजिस्टन्स निफ्टीने जर होल्ड केला नाही तर तिथनं तुम्हाला पुन्हा प्रॉफिट बुकिंग पाहायला मिळेल. आणि खाली आपला पहिला सपोर्ट आहे सव्वीस हजार एकशे ऐंशी, दुसरा आहे सव्वीस हजार एकशे दहा. ओके मित्रांनो, तर निफ्टीमध्ये तुम्ही या रे लेवल ज्या आहेत सपोर्ट रेजिस्टन्सच्या या मार्क करा. सोमवारी सकाळी मार्केट ओपन झाल्या झाल्या तुम्ही बाय करायची चूक करू नका. गॅप अप ओपन होणार आहे, आधी मार्केट सेटल होऊ द्या. ज्यांनी बायचा ट्रेड घेतला असेल त्यांनी प्रॉफिट बुकिंग करावं आणि थोडा वेळ मार्केट सेटल होण्याची वाट बघावी. आता येऊया आपण बँक निफ्टीवरती. बँक निफ्टीचा सपोर्ट रेजिस्टन्स सांगण्या अगोदर मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या न्यूज आहेत ना, दोन तीन चांगल्या न्यूज ज्या मार्केटला वरती जाण्यासाठी सपोर्ट करतात, त्यापैकी पहिली न्यूज अशी आहे की ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहेत, त्यांच्याकडनं कुठलाही निगेटिव्ह साईन आपल्या इंडियन मार्केटसाठी नाही आहे. त्याच्यामध्ये एक गोष्ट जर सोडली, एफ आय एसची होणारी सेलिंग, तर ती एवढी मॅटर करत नाही, कारण डी आय एस आपले खूप जोर लावत आहेत. त्याच्यापेक्षा जास्त आपले डी आय एस जे आहेत ते मार्केटमध्ये बाईंग करतायत आणि त्यांच्या सेलिंगला थोडंसं कुठेतरी थांबवण्याचं काम करतायत, जेणेकरून आपलं मार्केट अजूनही पॉझिटिव्ह मोडमध्ये थांबलेलं आहे. सो दुसरी न्यूज आहे, भारताची जी जी डी पी ग्रोथ आहे ती एट पॉईंट टू पर्सेंट आली आहे, quarter on quarter, year on year आणि Y O Y, okay, year till date. तर हा खूप चांगला आकडा आहे जो शक्य झाला आहे मोदी सरकारच्या G S T two point ओमुळे. आता चला या, आता तिसरी जी पॉझिटिव्ह न्यूज आहे ती आहे एक डिसेंबरला ऑटोमोटिव्ह सेक्टरचे, ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचे सेलिंगचे आकडे येणार आहेत एक डिसेंबरला. दर महिन्याच्या एक तारखेला ऑटो सेल्सचे आकडे येतात, त्याचाही परिणाम ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवरती होतो, त्या इंडेक्सवरती होतो आणि सिमिलरली आपल्या अदर इंडेक्सवर पण त्याचा परिणाम होतो. तर या तीन चार न्यूज आहेत, तर यावरती सोमवारी लक्ष ठेवा. याच न्यूजेसमुळे आपल्याला गॅप अप निफ्टी आणि bank Nifty overall market gap up बघायला मिळेल. सो चला पुन्हा येऊया आपण बँक निफ्टीवरती. बँक निफ्टीला आपला जो आहे पहिला रेजिस्टन्स आहे गॅप अप ओपन झाल्यानंतर साठ हजार सत्तर, दुसरा रेजिस्टन्स जो आहे तो आहे साठ हजार दोनशे सत्तर. तर मित्रांनो या लेवल तुम्ही रेजिस्टन्सच्या मार्क करा. मी पुन्हा एकदा सांगेन की गॅप अप ओपन झाल्या झाल्या बाय करायची चूक करू नका. एकदा बघा मार्केट त्या रेजिस्टन्सला होल्ड करतं का. जर होल्ड करत असेल तर तुम्ही वरचा बायचा ट्रेड इनिशिएट करू शकता, नाहीतर प्राईज रिजेक्ट झाली तर प्रॉफिट बुकिंगसुद्धा बघायला मिळू शकते. आता जो खालचा जो सपोर्ट आहे तो आता आपला आला आहे बघा आजच्या क्लोजिंगला. ओके, तर सातशे दहा हा आपला सपोर्ट आहे आता सोमवारच्या मार्केट ट्रेडिंग सेशनसाठी.
तर सपोर्ट मार्क करून घ्या आपण. सपोर्ट मार्क करा. एकोणसाठ हजार सातशे दहा हा आपला सपोर्ट आहे सोमवारच्या ट्रेडिंग सेशनसाठी पहिला, सोमवारच्या ट्रेडिंग सेशनसाठी पहिला सपोर्ट एकोणसाठ हजार सातशे दहा आणि दुसरा आहे एकोणसाठ हजार पाचशे तीस. तर तुम्ही हे दोन सपोर्ट मार्क करून ठेवा. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर तुम्हाला नॉलेज हवं असेल स्टॉक मार्केटचे सपोर्ट रेजिस्टन्स हे डिफाईन कसे करायचे, ओळखायचे कसे की इथे मार्केट सपोर्ट घेऊ शकतं किंवा रेजिस्टन्स कुठे आहे जिथे जाऊन मार्केट एकदा अडकू शकतं आणि तिथे प्रॉफिट बुकिंग येऊ शकते, तर यासाठी तुम्ही आपलं चॅनल फॉलो करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे ऑप्शन रायटर्स आहेत ना, तर ते खूप मोठा रोल प्ले करतात कुठल्याही इंडेक्समध्ये किंवा आपल्या इंडियन मार्केटमध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स डिफाईन करण्यासाठी, आणि त्यानुसारच मार्केट सपोर्ट घेतं किंवा रेजिस्टन्स घेतं. तर मित्रांनो, आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा आवडला असेल आणि जर आपल्याला मी दिले ज्ञा मी दिलेलं ज्ञान आवडलं असेल तर हक्काने आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच मार्केटची माहिती नियमित पोहोचत राहील. धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र. मी मयूर.